नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रक्षाबंधन विशेष अगदी सुंदर सुबक जिभेवर ठेवताच विरघळणारी परफेक्ट रेसिपी करतोय. रेसिपी करताना मी अगदी परफेक्ट टायमिंग आणि टिप्स सांगितलंय, त्यामुळे पदार्थ छानच होणार. इथे मी दीड लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. दूध एका जाड तळाच्या आणि मोठ्या कढईमध्ये काढून घ्यायचं. दूध कच्चं असेल तरीही चालेल, आधी तापवलेलं असेल तर साई सकट घ्यायचं, साय काढून ठेवायची नाही. आता इथे वाटीमध्ये एक टीस्पून मी कॉर्नफ्लोअर घेतलंय. एक टीस्पूनपेक्षा जास्त अजिबात घ्यायचं नाही. पोहे खाण्याच्या चमच्याने घेणार असाल तर लहान चमच्याने अगदी एकच चमचा, तोही सपाट भरून घ्यायचा. आता या कॉर्नफ्लोअरमध्ये अर्धी वाटी आपल्याला गार दूध काढून घ्यायचंय आणि बाकीचं दूध मोठ्या आचेवर उकळी येईपर्यंत गरम करायला बाजूला ठेवायचं. आता या गार दुधामध्ये कॉर्नफ्लोअर छान मिक्स करून याची स्लरी तयार करायची आणि ही स्लरी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. कॉर्नफ्लोअरची स्लरी का आणि कधी वापरायची ते आपण पुढे पाहणारच आहोत. कढईतल्या दुधाला आपल्याला छान अशी खळखळून उकळी काढायची. शक्यतो मोठी कढई घ्यायची म्हणजे दूध उतू जात नाही आणि मोठ्या आचेवर काम पटकन होतं. तर इथे पाहू शकतात दुधाला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आपल्याला या दुधाचा खवा तयार करून घ्यायचा आहे. तर खवा तयार करताना आपण यामध्ये तयार करून घेतलेली ही कॉर्नफ्लोअरची स्लरी घालणार आहोत. दीड लिटर दुधासाठी मी फक्त एक टीस्पूनच कॉर्नफ्लोअर घेतलंय, यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, नाहीतर खवा चिकट होण्याची शक्यता असते. खवा तयार करत असताना एक टीस्पून कॉर्नफ्लोअरची स्लरी म्हणजे एक टीस्पून कॉर्नफ्लोअर आणि त्यामध्ये दूध घालून जी स्लरी केली आहे ती घातल्याने खवा अगदी मऊसूत होतो, अजिबात रवाळ होत नाही. एका हाताने दूध ढवळत राहायचं आणि दुसऱ्या हाताने ही कॉर्नफ्लोअरची स्लरी यामध्ये घालायची. हा पदार्थ तयार करताना बाजारात हलवाई लोकसुद्धा खवा तयार करताना कॉर्नफ्लोअरची स्लरी घालतात, याने खवा अगदी मऊसूत होतो, अजिबात रवाळ होत नाही. पण तुम्ही जर हा पदार्थ उपवासासाठी करत असाल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण इथे दूध सतत ढवळत राहणार आहोत छान खवा तयार होईपर्यंत. आपण सतत ढवळत राहिलो ना तरीही अजिबात खवा रवाळ होत नाही, मऊसूतच होतो. फक्त ही एक ट्रिक आहे अजून छान मऊसूत होण्यासाठी की कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची, नको असल्यास तुम्ही स्किप केली तरीही चालेल. आता गॅस मध्यम ते मोठाच ठेवायचा. सतत ढवळत छान खवा तयार होईपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचंय, अजिबात ढवळायचं थांबायचं नाही. तर सुरुवातीपासून वीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दूध अर्ध आटलेलं आहे, घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. याला असं तळापासून मिक्स करत राहायचं. जर आपण चांगलं ढवळलं नाही तर आपला खवा रवाळ होतो. कॉर्नफ्लोअर घालून सुद्धा रवाळ होण्याची शक्यता असते जर ढवळलं नाही तर. तर आता पाहू शकतात सुरुवातीपासून पंचवीस मिनिटांनंतर वन फोर्थ म्हणजेच पावभागच आता दूध राहिलेलं आहे. आता लवकरच खवा तयार होईल. असं कडेला येणारी मलाई वगैरे सुद्धा स्क्रॅच करून यामध्ये घालायची. तळापासून ढवळायचं नाही तर तळ धरण्याची शक्यता असते. सतत मिक्स करत छान असा मी इथे हा खवा तयार करून घेते. घरच्या घरी खवा तयार केल्यानंतर मिठाई केली ना मंडळी अगदी परफेक्ट होते, काहीच भेसळ राहत नाही. फक्त इथे खवा तयार करताना एकच गोष्ट आहे की सतत मिक्स करत राहायचं, जेणेकरून खवा अगदी स्मूथ तयार होतो.
तर आता पाहू शकतात सुरुवातीपासून पस्तीस मिनिटं झालेले आहे. आता दहा बारा मिनिटात खवा तयारच होईल. त्याआधी इतपत घट्ट झालं की यामध्ये साखर घालायची. दीड लिटर दुधासाठी मी अर्धा कपमधून फक्त एक चमचा कमी इतकी यामध्ये साखर घातलेली आहे. परफेक्ट गोडी येते. आता तुम्ही एकच लिटर दुधाचा खवा करणार असाल तर फक्त पाव कप साखर घातली तरीही चालेल. यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता परत एक दहा बारा मिनिटं मध्यम आचेवर सतत मिक्स करत आपल्याला शिजवायचं आहे. दहा बारा मिनिटांमध्ये खवा लगेच तयार होईल. साखर घातल्यानंतर हे मिश्रण हलकंसं पातळ होतं, पण लगेच घट्ट होऊन खवा तयार व्हायला सुरुवात होते. आधीच साखर घातली तर खव्याचा रंग बदलतो, त्यामुळे साखर असं हे घट्ट झाल्यानंतरच घालायची. परत आता याला थोडा वेळ शिजवून घेते. मध्ये मध्ये मी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाखवतेच आहे, म्हणजे अगदी परफेक्ट होईल. असं आपण सतत मिक्स करत राहिलो ना की खवा अगदी आपला लोण्यासारखा मऊसूत होतो. आता सुरुवातीपासून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहे आणि इथे आपला परफेक्ट खवा तयार झाला. साखर घातल्यानंतर दहा बारा मिनिटात लगेच खवा तयार होतो. इथे तुम्हाला कढईला खाली थोडंसं लालसर दिसत असेल, कारण मला मध्ये थोडंसं काम आलं. मी मिस्टरांना हलवायला सांगितलं, पण त्यांनी काय केलं, मध्ये मध्येच हलवलं, तळापासून हलवलं नाही, म्हणून हे खाली थोडंसं लाल झालंय, करपलेलं नाही. तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या, तळापासून छान असं ढवळत राहायचं. अगदी पंचेचाळीस ते सत्तेचाळीस मिनिटांमध्ये छान असा खवा तयार झाला. दीड लिटर दूध होतं म्हणून इतका वेळ लागला. एक लिटर दूध असेल तर यापेक्षा वेळ कमी लागेल. परफेक्ट खवा झालेला आहे, कढई सोडायला लागलेला आहे, अगदी परफेक्ट झालाय. गॅस बंद करून एका ताटामध्ये हा खवा काढून घ्यायचा आहे. ताटाला तूप वगैरे लावून घेण्याची काहीच गरज नाहीये. तर खवा पाहू शकतात असा छान गोळ्यासारखा पडतोय आणि मिक्स करताना आपल्याला घट्टसर जाणवायला लागतो, म्हणजे लगेच कळतं खवा परफेक्ट झालाय. गार झाल्यानंतर हा अजून घट्ट होतो. आता हा खवा आपल्याला गार करून घ्यायचा आहे. हा खवा आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचा आहे. ताटात काढल्यानंतर एक दोन तीन मिनिटं याला स्पॅच्युलाने किंवा चमचाने असं फेटून घ्यायचं. याने काय होतं, वाफ पटकन बाहेर निघते आणि खवा लवकर गार होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन ते तीन मिनिटं असं फेटून घेतल्याने खव्याचा रंग जरी हलका उकळल्यामुळे पिवळसर झाला असेल तर फेटून घेतल्यामुळे तो छान पांढरा शुभ्र होतो आणि आपण याचे मस्त पेढे तयार करतोय तर ते पेढे मस्त पांढरे शुभ्र होतात. दोन तीन मिनिटं असं फेटून घेते आणि पंख्याखाली वीस मिनिटं गार करून घेते. तर मंडळी मी दोन ते तीन मिनिटं खवा फेटला आणि वीस मिनिटं पंख्याखाली गार करून घेतला. संपूर्ण थंडगार झालाय आणि मस्त सेटसुद्धा झालेला आहे. संपूर्ण थंडगार झाल्यानंतरच याचे पेढे करायला घ्यायचे. पाहू शकतात खवा किती मस्त सेट झालाय, अगदी स्मूथ आहे, अजिबात रवाळ किंवा दाणेदार हा झालेला नाही. आता मी पेढे करेल तेव्हा तुम्हाला टेक्स्चर कळेलच, पण याला संपूर्ण गारच करून घ्यायचं. वीस मिनिटं काय, अर्धा तास लागला तरीही चालेल, पण थंडगार झाल्यानंतरच पेढे करायचे.
आता हाताला थोडंसं तूप पुसून घ्यायचं आणि थोडं थोडंसं मिश्रण घेऊन छान असे तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही पेढे करून घेऊ शकतात. तर मी एका चमच्याने मोजून घेते म्हणजे सगळे पेढे एकसारखे होईल. गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या लावते आणि छोट्या आकाराचा जो टीस्पून असतो त्याने मी असं प्रेशर अप्लाय करते, म्हणजे अगदी बाजारात मिळतो तसा पेढ्याचा आकार आपल्याला मिळतो. हा टीस्पून नसेल तर बोटाने हलकंसं दाबून दिलं तरीही चालेल. अगदी सुंदर सुबक दिसायला अगदी छान दिसतोय. पेढा चवीला अप्रतिम होतो, जिभेवर ठेवताच विरघळतो. दीड लिटर लिटर दुधामध्ये छान असे हे मोठ्या मोठ्या आकाराचे पंचवीस ते सत्तावीस पेढे तयार होतात. टेक्स्चरसुद्धा खूप परफेक्ट होतं. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही सहा ते सात दिवससुद्धा यांना खाऊ शकतात. फ्रीजमध्ये ठेवल्यावरही अजिबात कडक होत नाही किंवा वातड होत नाही, मऊसूत राहतात. रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी तयार करून ठेवले की तुम्हाला काम सोपं होईल. अगदी छान असे सुंदर सुबक पेढे होत आहे. खवा तुम्ही पाहिलाय किती मऊसूत झालेला आहे. ही कामं ना मंडळी छान निगुतीने करायची असतात, म्हणून घाई गडबडीच्या वेळी करायची नाही. छान असा वेळ काढायचा आणि करायचा, म्हणजे पदार्थ आपला परफेक्ट होतो. फक्त पंचेचाळीस मिनिटं खवा तयार करायला लागले आणि खवा गार झाला आणि भरभर पेढे वळलेले आहे. अगदी कमी खर्चामध्ये आणि शुद्ध रेसिपी आपल्याला घरच्या घरी मिळते. बाहेरून आणून खाण्यापेक्षा घरीच तयार करू शकतो. रक्षाबंधन विशेष मी परफेक्ट हलवाईंसारखी रसमलाईची रेसिपी दाखवली आहे, तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्हाला सगळ्यांना खूप आवडते, नक्की पहा. त्याचसोबत रक्षाबंधन विशेष मी सात ते आठ दिवस टिकणारी झटपट नारळ बर्फीची सुद्धा रेसिपी दाखवली आहे, तिची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. इथे मी सगळे पेढे तयार करून घेतले, तुम्हाला एक पेढा तोडून सुद्धा दाखवते. अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे, मऊसूत आहे. फ्रीजमध्ये ठेवून पाच ते सहा दिवस नक्की खाऊ शकतात. तुम्ही सुद्धा या रक्षाबंधनला माझ्या या पद्धतीने हे पेढे नक्की करून पहा. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, कॉर्नफ्लोअर एक टीस्पूनपेक्षा जास्त घालायचं नाही. एक लिटर दूध असेल तर एक टीस्पूनपेक्षाही कमी घालायचं. सतत ढवळत राहायचं म्हणजे खवा मऊसूत होतो. नक्की करून पहा हे पेढे कसे झाले मला कमेंट करून नक्की कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.